Hello friends, welcome back to my channel. मी स्नेहल माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा व्लॉग तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा व्लॉग होणार आहे. शेवटपर्यंत कंटिन्यू करा. ऋत्विकचं छानपैकी कलर कलर आणि हिंदीचा असा अभ्यास चालू आहे. त्यानंतर आम्हाला आज जायचं होतं गावाला. आज शनिवार, रविवार आणि सोमवार असे तीन दिवस लागोपाठ सुट्ट्या आल्यामुळे गावी जाण्याचा प्लॅन आमचा ठरला. सोबतच आमच्या शेवाळे फॅमिलीमध्ये एक छानसा असा फंक्शन होतं मॅरेज ॲनिव्हर्सरीचं. त्या फंक्शनसाठी आम्हाला गावी जायचं होतं. तर ऋत्वीच्या बाबांची एक होती मीटिंग आणि ती मीटिंग होईपर्यंत माझं सगळं काम आवरून झालं होतं. आणि त्यानंतर अजून जाण्यासाठी दोन तास शिल्लक होते. तोपर्यंत म्हटलं गुलाबजाम बनवून घेऊयात, जेणेकरून घरी गुलाबजाम पार्सल नेता येतील आणि छानपैकी असे मुरतील. माझ्या सासऱ्यांना गुलाबजाम आवडतात. बाकी सर्वजण तरी आम्ही बाहेर फिरत असतो, पण ते एकटे घरामध्ये असतात, ते जास्त काही जात नाहीत. त्यामुळे त्यांच्या आवडीचे गुलाबजाम मला इथे बनवून घेऊन जायचे होते. त्याचीच रेसिपी तुम्ही बघू शकता. मी गुलाबजामचं पीठ एकसारखं इथे छानपैकी मळून घेतलेलं आहे. त्यानंतर हाताला थोडंसं तूप लावून मस्तपैकी त्याचे मीडियम साईजचे असे गुलाबजाम बनवून घेतले आहेत. इथे दोन पॅकेट्स घेतलेले आहे. वजनी प्रमाण बघाल तर अर्धा किलोचे गुलाबजाम मी इथे बनवलेले आहेत. त्यानंतर एकसारखे गोळे बनवून घेतल्यानंतर एकीकडे पाक बनवायला ठेवला साखरेचा. आपल्याला चिकट असा गुलाबजामसाठी पाक लागणार आहे, तो बनवून घेतला आणि दुसरीकडे गुलाबजाम तळून घेतले, जेणेकरून तळण्याची प्रोसेस होईपर्यंत पाक छानपैकी आपला तयार होईल, रेडी होईल. गुलाबजामसाठी इथे तुम्ही कोणतेही रेडीमेड पॅकेट यूज करू शकता. गोवर्धन, चितळे अशा प्रकारे चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला पॅकेट्स मिळून जातील. मी इथे चितळ्यांचं ब्रँड वापरलेला आहे. अतिशय सुंदर असे गुलाबजाम त्यांच्या बनतात आणि त्यांची क्वालिटी देखील उत्तम असते. मला नेहमी तेच आवडतात. तुम्ही गोवर्धन देखील यूज करू शकता.
त्यानंतर.
ते जे पीठ आहे ते छानपैकी एकसारखं दुधामध्ये मळून घेतलं, थोडा वेळ रेस्ट करायला ठेवलं पाच ते दहा मिनटं. त्यानंतर त्याचे गुलाबजाम बनवून घेतले. आता तुम्ही पाहू, आपल्याला गॅस हा मीडियम फ्लोवरती ठेवायचा आहे, कारण जर गॅस फास्ट केला तर गुलाबजामुन वरतून काळे होतील आणि आतून पीठ कच्चं तसंच राहतं. म्हणून मीडियम फ्लेमवरती नेहमी गुलाबजाम तळले तर छान असे होतात आणि त्याला गोल्डन असा छानपैकी कलर येतो. बघू शकता तुम्ही, मला हाच रंग आवडतो म्हणून मी अशा प्रकारे गोल्डन होईपर्यंत ते तळून घेतलेले आहेत. त्यानंतर थोड्या वेळाने आपण ते मुरवून घेणार आहोत पाकामध्ये, जेणेकरून ते खूप छान असे टेस्टी लागतील.
आता बघू शकता मी इथे पाकामध्ये टाकलेले आहेत गुलाबजाम. खूप सुंदर असे पाकामध्ये मुरत आहेत. आणि आता आम्ही रेडी होऊन निघालेलो आहोत गावाला जायला. पाहू शकता आज खूप प्रचंड असं वादळी वारं आणि पाऊस होता पुण्यामध्ये. जाईपर्यंत देखील आम्हाला खूप पाऊस लागला, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आम्ही पोहोचलो आमच्या घरी, म्हणजेच माझ्या सासरी. बघू शकता आज खूप प्रचंड पाऊस होता. पावसामुळे सगळं नियोजन फिसकटलं आणि बाहेर जे स्टेजवरती प्रोग्राम होणार होता तो ऐनवेळी कॅन्सल करून घरातल्या घरात साजरा असा करावा लागला. खूप सुंदर असं नियोजन बनवलेलं होतं. माझ्या मोठ्या जाऊबाई शुभांगीताई आणि दादा यांचा पंचवीसावा लग्नाचा वाढदिवस होता. अतिशय थाटामाटात त्यांच्या मुलांनी आणि संपूर्ण शेवाळे फॅमिलीने खूप सुंदर असं सेलिब्रेशन केलं. आता दुसऱ्या दिवशी मी जाणार होते माझ्या माहेरी, कारण मला करायचं होतं बोटिंग आणि एक दिवसाचा करायचा होता आराम. बघू शकता निसर्गाच्या कुशीत वसलेलं असं माझं माहेर आहे. सालोबाच्या मंदिराच्या डोंगराच्या पायथ्याशी असं घोडेगाव माझं गाव आहे. बघू शकता निसर्गरम्य असं सुंदर वातावरण इथे आहे. चारही बाजूंनी निसर्गरम्य असे डोंगर आहे, शेती आहे, हिरवगार असं वातावरण आहे. आणि हे दारापुढची परसबाग आहे, जिथे माझ्या आईने आणि आजोबांनी घरातल्या सगळ्यांनी जे काही निसर्ग जपलेला आहे त्याचं छोटंसं तुम्ही उदाहरण बघू शकता. शेती आहे, झाडं आहेत, अनेक अशी आंब्याची झाडं आहेत, शोची झाडं आहेत, मोगरा, गुलाब, चाफा अशी सुंदर सुंदर फुलांची फळझाडं आहेत, नारळाची झाडं देखील आहे. इथे बाबा आहेत माझे, माझे आजोबा. त्यांची तब्येत काही दिवसांपासून बरी नव्हती, त्यांना देखील मला भेटायचं होतं म्हणून त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो आम्ही स्पेशली. आता बाबांना थोडं बरं वाटतंय म्हणून बाबा म्हणाले तू जात आहे तर तुझ्यासाठी एक खराटा बनवून देतो, झाडू मी. बघू शकता बाबा कशा प्रकारे खराटा खराटा बनवत होते. मी त्यांना आग्रह केला की अजिबात बनवून देऊ नका, तुमची तब्येत बरी नाही आहे, पण बाबा ऐकतील तर ना. आता थोडं त्यांना इंजेक्शन आणि सलाईन लावल्यामुळे खूप प्रकारे चांगल्या प्रकारे बरं वाटतंय. ते रिकवरसुद्धा झालेले आहेत ट्रीटमेंट घेतल्यानंतर. पण तरी देखील गावच्या माणसांना अजिबात बसवत नाही, थोडंफार तरी त्यांना काम हे करावंच लागतं. म्हणून ते तिथल्या तिथे जमेल तेवढे हातपाय आपले चालवून जेवढा व्यायाम होईल तेवढं काम करत असतात. जागेवर बसणं त्यांना आवडत नाही. त्यानंतर घराचं चालू आहे काम. आता मी माझ्या आजीला इथे तिच्या आवडीचे गाणी म्हणायला सांगितली होती, कारण तिला गाणी बोलायला खूप आवडतात.
ग सईबाई दुबळपणानं राहिला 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 राहिला.
तिला अतिशय सुंदर अशा जात्यावरच्या ओव्या, हळदीचं गाणं, दार धरलं अशा प्रकारे खूप छान गाणी येतात.
बाळाला माझ्या हुंडा लावून परण्या न्यालाय ग सईबाई.
तुम्ही बघू शकता आजी खूप छान गाणी बोलते.
हुंडा लावून परण्या न्यालाय बाई, न्याला ग न्याला बाई, न्याला. मोठेचा नवरा बघावा कुणी कुण ग सईबाई, बघावा कुणी कुण बाई न गई न बाई न. बाळा दत्ता माझ्या नजून ग सईबाई, अगं बाळाला माझ्या आमदा गिर चौखून, अगं चौखून आमदा गिर चौखून चौकून. मोठेचा नवरा दुबळपणानं राहिला ग सईबाई, दुबळपणानं राहिला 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 राहिला. बाळाला माझ्या हुंडा लावून परण्या नेलाय ग सईबाई, हुंडा लावून परण्या नेलाय बाई न्याला ग न्याला. मान आणली वर्धव्याच्या शिरी ग सईबाई, आणि वर्धव्याच्या शिरी बाई शिरी ग शिरी बाई शिरी. बाळाशेखर माझ्या आजी धजा तुझं वरी ग सईबाई, अरे धजा तुझं वरी बाई वरी ग वरी बाई वरी.
दुसरा दिवस हा सोमवारचा होता आणि मतदानाचा सुद्धा. मी मतदान केलं आणि आम्ही दोघे देखील स्वयंभू श्री चालसिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेलो. आणि याच दिवशी आम्हाला मतदान करून झाल्यानंतर पुण्याला जायला निघायचं होतं. इथून जाणार होतो सासरी म्हणजेच लांडेवाडीला. अशा प्रकारे आजचा व्लॉग इथेच एंड होत आहे. तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. Thank you.